महाराष्ट्र राज्याची संपूर्ण माहिती. 1947मध्ये भारताच्या स्वातंत्र्याच्या वेळी महाराष्ट्र राज्य बॉम्बे प्रेसिडेन्सी म्हणून ओळखले जात होते. हे नाव बॉम्बे शहराच्या नावावरून ठेवण्यात आले होते. आता महाराष्ट्राची सीमा एकूण 6 घटक राज्ये आणि 1 केंद्रशासित प्रदेश आहे. महाराष्ट्राच्या वायव्येस गुजरात, उत्तरेस मध्य प्रदेश, ईशान्य व पूर्वेला छत्तीसगड आहे. आग्नेयेला तेलंगणा आणि दक्षिणेस कर्नाटक व गोवा आहे. तर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून आपण साजरा करतो. आता मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबई ही भारताची आर्थिक, व्यावसायिक आणि मनोरंजन राजधानी म्हणून व्यापकपणे ओळखली जाते. आता 1995 पर्यंत मुंबईचे अधिकृत नाव बॉम्बे होते. नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. तसेच मुंबई ही महाराष्ट्राची मुख्य राजधानी आहे. नागपूर ही महाराष्ट्राची हिवाळी राजधानी आहे. मुंबई विदर्भापासून सुमारे 1000 किलोमीटर अंतरावर असल्याने या भागातील जनतेला विदर्भात न्याय वागणूक आणि विकास होईल की नाही अशी भीती होती. त्यामुळे दुसरी राजधानी म्हणून नागपूरची निवड करण्यात आली. एकूण 307,713 किमी चौरस मैल क्षेत्रफळ असलेले महाराष्ट्र हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसरे सर्वात मोठे राज्य आहे आणि भारताच्या एकूण भौगोलिक क्षेत्राचा 9.36% भाग आहे. नवीनतम जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या 112,374,333 असून त्यापैकी अनुक्रमे
अनुक्रमे 58243056 आणि 54131277 पुरुष आणि महिला आहेत, एवढ्या संख्येने आहेत. तर सर्वाधिक लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्र राज्याचा भारतातून दुसरा क्रमांक लागतो. महाराष्ट्राच्या धर्मानुसार 89 दशलक्ष लोकसंख्येपैकी 79.83% लोकसंख्येसह हिंदू हा सर्वात मोठा धर्म आहे. त्यानंतर 12.9 दशलक्ष लोकसंख्येपैकी 11.54% मुस्लिम, 6.5 दशलक्ष बौद्ध धर्मासह 5.81% आणि इतर 2.82% ख्रिस्ती, 0.96 सारख्या इतर धर्मांपैकी सामायिक आहे. तर शीख धर्म 0.2% आणि जैन धर्म 1.225% आहे. तर महाराष्ट्रातील जातीनुसार सध्याचा वाटा सर्वसाधारण
ST आणि मराठ्यांचा समावेश 32% महाराष्ट्रातील लोकसंख्येच्या 33.8% OBC आहेत. तर मराठी ही महाराष्ट्रात सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे. महाराष्ट्र राज्याचा साक्षरता दर 84.8% आहे. साक्षरतेच्या बाबतीत महाराष्ट्र राज्याचा देशातून 14वा क्रमांक लागतो. महाराष्ट्रातील पारंपरिक महिलांच्या पोशाखात धोती आणि फेटा यांचा समावेश होतो, तर चोली आणि नऊवारी साडी स्थानिक पातळीवर महिलांसाठी नऊवारी साडी म्हणून ओळखली जाते. आता औरंगाबाद महाराष्ट्राची पर्यटन राजधानी हे नाव मुघल सम्राट औरंगजेबाच्या नावावरून ठेवण्यात आले आहे. हे शहर एक पर्यटन केंद्र आहे. अजिंठा आणि एलोराच्या लेण्यांसह अनेक ऐतिहासिक वास्तूंनी वेढलेले आहे, जे आता युनेस्को जागतिक वारसा स्थळे म्हणून तसेच प्रसिद्ध बीबी का मकबरा आणि पवनचक्की यामुळे प्रसिद्ध आहे. लोणावळा, इगतपुरी, दिवेआगर, पाचगणी, एलोरा, गणपतीपुळे, नाशिक, वेंगुर्ला, तारकर्ली, शिर्डी, लवासा ही महाराष्ट्रातील काही लोकप्रिय ठिकाणे आहेत. आता मकर संक्रांती, गणेश चतुर्थी, जन्माष्टमी, गुरुपौर्णिमा, नवरात्री आणि दिवाळी हे महाराष्ट्राचे मुख्य सण आहेत. श्रावण महिन्यात पारंपरिक खाद्यपदार्थ पुरणपोळी घरोघरी बनवली जाते. वडापाव, पुरणपोळी, मिसळपाव, मोदक हे खाद्यपदार्थ महाराष्ट्रातील प्रसिद्ध आहेत. तसेच महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर हे 1000 मुलांमागे 966 मुली असे आहे. महाराष्ट्र राज्यातील शनी शिंगणापूर हे असे गाव आहे जिथे कोणाच्याच घराला दार नाही. तेथील लोकांचा असा समज आहे की देव त्यांच्या घराची रक्षा करेल व जो कोणी चोरी करण्याचा प्रयत्न करेल त्याचे डोळे आंधळे होतात. महाराष्ट्र हे असे राज्य आहे जिथे देशातील सर्वाधिक टॅक्स भरला जातो. तसेच महाराष्ट्राच्या एका भागात उल्का आढळून लोणार सरोवराची घटना घडली. या ठिकाणी उल्का आदळली तेव्हा सुमारे 52,000 वर्षापूर्वीची मानले जाते. एवढेच नाही तर पृथ्वीवरील हे एकमेव खारट सरोवर असल्याचे मानले जाते. आता तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की नवापूरचे रेल्वे स्टेशन दोन राज्यांच्या हद्दीत आहे. पहिला अर्धा भाग महाराष्ट्रात तर दुसरा अर्धा भाग गुजरातमध्ये बांधला गेला आहे.
तसेच शेतपाल आणि या गावातील घरांचे वास्तव्य म्हणजेच प्रत्येक घरात कोबरासाठी विश्रांतीची जागा आहे आणि आजपर्यंत गावात कोणाला कोबरा चावल्याचे वृत्त नाही. त्यामुळे हे ठिकाण लँड ऑफ स्नेक्स या दुसऱ्या नावानेही लोकप्रिय आहे. महाराष्ट्र भारतातील सर्वाधिक लोकसंख्येच्या राज्यांपैकी एक समृद्ध इतिहास आहे, ज्यामध्ये अनेक उल्लेखनीय कामगिरींचा समावेश आहे. असाच एक पराक्रम म्हणजे 1853 मध्ये मुंबई ते ठाणे दरम्यान धावणारी आशियातील पहिली ट्रेन सुरू केली. नागपूरला संत्रा शहर असेही म्हटले जाते, कारण नागपूरमधली संत्री ही जगभरात प्रसिद्ध आहे. तसेच नागपूरला देशाचं हृदय असं सुद्धा म्हटले जाते, कारण नागपूर शहर देशाच्या मध्यभागी आहे. देशातील सर्वात मोठे विमानतळ हे मुंबईमध्ये आहे, ज्याचे नाव छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपूल असे आहे. तसेच पुण्यातील पिंपरी चिंचवड महापालिका ही आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका आहे. तसेच बॅडमिंटन खेळाचा शोध पुणा येथे लागला आणि पूर्वीच्या काळात त्याला पुणा म्हणूनही ओळखले जात असे. इगतपुरीजवळील कळसुबाई शिखर. कळसुबाई शिखर सह्याद्री रांगेतील हे 1646 मीटर उंचीचे सर्वोच्च शिखर आहे. तसेच भारतातील पहिला चित्रपट दादासाहेब फाळके यांनी नाशिक जिल्ह्यात बनवला होता. तसेच गोदावरी नदी, गोदावरी नदीच्या काठावर होणाऱ्या कुंभमेळ्यासाठीही नाशिक प्रसिद्ध आहे. हे दर 12 वर्षांनी तिथे आयोजित केले जाते. प्रसिद्ध हाजी अली दर्गा 1431 मध्ये सय्यद हाजी अली बुखारी यांनी बांधला होता, जो मूळचा उझबेकिस्तानचा होता. अहमदनगर हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा आहे. उपनगरी मुंबई जिल्हा लोकसंख्येनुसार सर्वात मोठा आहे. तसेच महाराष्ट्र हे भारतातील एकटे राज्य आहे ज्यावर 2 मेट्रो शहरे आहेत, एक मुंबई आणि दुसरे पुणे. तसेच भारतातील पहिली बुलेट ट्रेन मुंबई ते अहमदाबाद दरम्यान धावणार आहे, जी प्रकल्पाधीन आहे.
तसेच नाशिक हे जगातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ आहे आणि जगातील निम्मे उत्पादनही नाशिकमध्ये होते. आता महाराष्ट्रातील जळगावला भारतातील केळी शहर म्हणून म्हटले जाते आणि केळीची जगातील सातवी सर्वोच्च बाजारपेठ आहे जळगावला. मुंबईचे जे CST railway स्थानक हे देशातील एकमेव रेल्वे स्थानक आहे, ज्याचा युनेस्को जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यात आला आहे. बाळ गंगाधर टिळक, विनायक सावरकर आणि गोविंद रानडे, गोपाळकृष्ण गोखले, फिरोजशहा मेहता आणि दादाभाई नौरोजी यासारख्या स्वातंत्र्य सैनिकांची ही जन्मभूमी आहे. शिर्डीचे साईबाबा मंदिर हे महाराष्ट्रातील आणखी एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. साईबाबा हे आध्यात्मिक संत मानले जातात, जे हिंदू आणि मुस्लिम सारखेच भक्त आहेत. साईबाबांचा जन्म 18 सप्टेंबर 1835 रोजी पाथरी येथे झाला आणि 1918मध्ये शिर्डी येथे त्यांचे निधन झाले. महाराष्ट्राला जगद्गुरू संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत चोखामेळा, संत एकनाथ, संत नामदेव, संत गाडगेबाबा यासारख्या अनेक महान संतांचा वारसा लाभला आहे. त्यामुळे त्या राज्यात संतांची भूमी असे देखील म्हटले जाते. येथूनच अभिनेते, राजकारणी आणि क्रिकेटपटू सुद्धा तयार होतात. औरंगजेबासमोर कधी न झुकणारा वीर शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली आणि संपूर्ण भारताला अभिमान वाटला. महाराष्ट्र हे एक समृद्ध राज्य आहे, ज्याची बहुसंख्य लोकसंख्या भारताच्या विस्तीर्ण भूभागावर पसरलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्हे आणि त्यांची नावे पुढील प्रमाणे आहेत. ठाणे, पुणे, मुंबई उपनगर, नाशिक, नागपूर, अहमदनगर, सोलापूर, जळगाव, कोल्हापूर, औरंगाबाद, नांदेड, मुंबई शहर, सातारा, अमरावती, सांगली, यवतमाळ, रायगड, बीड, लातूर, चंद्रपूर, धुळे, जालना, परभणी, अकोला, बुलढाणा, उस्मानाबाद, नंदुरबार, रत्नागिरी, गोंदिया, वर्धा, भंडारा, वाशिम आणि हिंगोली, गडचिरोली, सिंधुदुर्ग, पालघर. तर ही होती महाराष्ट्राबद्दल संपूर्ण माहिती. Thank you.